पुढील भागामध्ये आपल्याला असे इथे पाहायला मिळत आहे की आता इथे जी काही सिंधू आहे, सिंधूचा जो काही प्लॅन आहे तो खरं तर इथे खूपच भन्नाट असतो. कारण आता मधुराणीला धडा शिकवण्याचा तिचा जो काही प्लॅन आहे तो इथे खूप छान वर्क होत असतो. इथे आता जी काही मधू आहे, मधूने इथे सिंधूवरती पिस्तूल रोखून धरल्याच्या नंतर ती इथे राघवला आवाज देत असते, राघव तू बाहेर ये, तुझी लपून बसण्याची हिंमत कशी झाली, बघ मी आता इथे तुझ्या सिंधूचं काय करत आहे. एक ना अनेक गोष्टी इथे ती बोलत असते आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता जी मधू सिंधू आहे ती म्हणत असते, नाही राघव इथे नाहीच आहे, तू त्याची काळजी करू नकोस आणि तुला जे काही करायचं आहे ते तू कर. तेव्हा आता इथे मधू बोलत असते, खूप झालं तुझे नाटके. आणि तेव्हा ती तिच्यावर पिस्तूल रोखते. तर आता पूर्ण रत्नपारखी जे काही कुटुंब आहे, पूर्ण रत्नपारखी कुटुंब इथे आलेलं असतं आणि पूर्ण रत्नपारखी कुटुंब इथे आल्याच्या नंतर आता ते तिच्यावरती टोमॅटो मारून तिला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतात.
हा स्पीड थोडं जास्त लागलाय. बाकी काही नाही झालं. स्पीड जास्त लागलाय. तसं काही नाही करत सोपं बाप्पाचा नाही आला, शुभ्र नाही आला, त्या चक्करमध्ये पागल झाली. थोडं ब्रेक मारायच्या चक्करात किती स्पीड जास्त लागला.
तर आता प्रेक्षकांनो इथे सर्वांनी तिच्यावरती टोमॅटो फेकून मारल्याच्या नंतर ती चिडते आणि ती म्हणत असते, काय चाललेलं आहे, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हे टोमॅटो फेकून मारल्याच्या नंतर मी तुम्हाला घाबरेल? आता तर तुम्ही आयतेच माझ्या जाळ्यात अडकणार आहात आणि आता मी तुम्हाला कोणालाच सोडणार नाही. ह्या सर्व गोष्टी इथे मधू बोलत असते आणि सर्वांनाच इथे आता पकडायला सांगत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता जी काही मधू आहे ती मधू काकूंना रुक्मिणी म्हणून बोलत असते, कारण काकू तिला बोललेले असतात की हे बघ राणी, या पद्धतीने तू असं करू शकत नाहीस आणि इथे सिंधूला सोडून दे. तेव्हा मात्र इथे आता ती बोलत असते, ए रुक्मिणी जास्त बोलू नकोस आणि जरा शांत बोल. तेव्हा ती बोलत असते, जरा तोंड सांभाळून बोल. तेव्हा आता इथे ती म्हणत असते, हे माझ्यासमोर बोलायचं नाही. तुम्हाला माहिती आहे का मामा, ही जी रुक्मिणी आहे ना ती घरावरती सर्वांच्या मनावर राज्य करते आणि त्यासोबतच इथे हिला जे हवं तेच ती करून घेते. तिला काय वाटलं इथंसुद्धा त्याच पद्धतीने होईल, हे इथे अजिबात ह्या पद्धतीने होणार नाही, असे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता जे काही रुक्मिणी काकू आहे तिला इथे सिंधूची मधू जी आहे ती पूर्ण तिने केलेल्या चुकांचा पाना वाचन दाखवत असते. तिने कशा पद्धतीने इथे मरणाचं नाटक केलं, कशा पद्धतीने मुलांना किडनॅप केलं, कशा पद्धतीने सिंधूला किडनॅप केलं. पण मामांना हे सर्व काही कळत असतं, पण तिला ते तिला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण ती इथे अडवत नाही. तिला असं वाटत असतं की आता मी ह्यांना सर्वांना मारेन आणि जिंकेन. पण आता हा सर्व काही इथे जी आपली सिंधू आहे तिचा हा एक प्लॅन असतो, ही गोष्ट तिला इथे समजत नसते.
तर आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मधुने पूर्ण तिच्या चुकांचा पाढा वाचलेला असतो आणि पूर्ण तिच्या चुकांचा पाढा वाचल्याच्या नंतर इथे आता सिंधू टाळ्या वाजवत असते आणि टाळ्या वाजवत असताना इथे मधू म्हणत असते, हा सर्व काय प्रकार आहे, तुला खूप आनंद होतोय का टाळ्या वाजवायला, तू इथे समजतेस कोण स्वतःला, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे सिंधू म्हणत असते, अगदीच बरोबर आहे, आता हा माझा प्लॅन आहे आणि तू माझ्या पूर्ण प्लॅनमध्ये अडकलेली आहेस आणि माझा पूर्ण प्लॅन तुला न समजण्या इतकी तू वेडी नाही आहेस. आता हे तुझं जे काही तू एवढं सर्व काही कबूल केलेलं आहेस ते लाईव्ह टेलिकास्ट होतं आणि तुझी तू कबुली जबाब दिलेला आहेस, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर आता इथे जी काही मधू आहे ती बोलत असते, मी तुला सोडणार नाही. आता मात्र राघव तिथे येतो. राघव तिथे आल्याच्या नंतर जी काही आपली मधुराणी आहे तिचा पूर्ण प्लॅन इथे तो चौपट करत असतो. इथे जेव्हा राघव येतो तेव्हा इथे तिने जी काही राजश्री आहे, ऋतुजा आहे, तिच्यावरती पिस्तूल धरलेली असते. काय करतो आणि तिच्यावरती इथे पिस्तूल धरल्याच्या नंतर आता ती म्हणत असते, मी ह्या हिलाच संपवते, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता राघव म्हणत असतो, नाही, तुझा राग माझ्यावर आहे, तुला माझा अडथळा आहे, माझ्याशी प्रॉब्लेम आहे, मग ह्या सर्वांना सोड, असं इथे तो बोलतो. पण आता प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप रंजक असा झालेला आहे. पुढील भागामध्ये इथे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, पोलीस येतात आणि पोलीस आल्याच्या नंतर इथे आता जी काही सिंधू आहे, सिंधूवरती मधुने पोलीस पिस पिस्तूल जे आहे ते रोखून धरलेलं असतं. सिंधू मात्र खूपच जास्त इथे धैर्य दाखवून तिच्या हातचं पिस्तूल घेते आणि तिचे हात पॅक करत असते आणि तिचे हात इथे लॉक केल्याच्या नंतर पोलीस मात्र इथे आता मधूला गाठतात आणि मधूला गाठल्याच्या नंतर इथे तिला म्हणत असतात, मधू तुझा खेळ पूर्ण खल्लास झालेला आहे, इथे सर्व काही पुरावे तुझ्या विरोधात आहेत असं म्हणून ते तिला घेऊन जाताना दिसत आहेत. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर कृपया आपल्या चॅनलला म्हणजेच Mira's Voice या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवनवीन आणि डेली एपिसोड. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.